आज आपण करणार आहे मटार इडली. तर त्यासाठी आपण घेतलेले आहेत एक वाटी मटार आणि अजून काय काय लागते ते बघू. एक वाटी मटार, एक वाटी रवा आणि एक वाटी दही हे आपल्याला एकाच प्रमाणामध्ये घ्यायचं आहे तिन्ही पण. कोथिंबीर, 2-3 हिरव्या मिरच्या, अद्रक आणि आपल्याला याच्यात फोडणी टाकायची करून वरून. त्यासाठी आपल्याला 2 चमचे उडदाची डाळ, 2 चमचे हरभऱ्याची डाळ, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि कढीपत्त्याची पानं, हे एवढं सगळं आपल्याला लागणार आहे. एक वाटी रवा आधी आपण घ्यायचे, त्यातच टाकायचं एक वाटी दही. छान मिक्स करून घ्यायचे. त्याच वाटीने आपण पाणी घेतलेलं एक वाटी, थोडंसं अर्धी वाटी पाणी आपण याच्यात टाकून घ्यायचे. त्या रवा वाटण करून घेऊ. रवा आपण एक 5 मिनिटं भिजत ठेवणार आहे. छान भिजला पाहिजे एक 5 मिनिटामध्ये. रवा भिजतोय तोपर्यंत आपण वाटण एक वाटी वाटाणे घ्यायचे, त्यातच 2-3 हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, कोथिंबीर, हे बारीक करून घ्यायचे. छान वाटून घ्यायचं, म्हणजे थोडंसं पाणी लागलं तर टाकायचं. आपण एक वाटी पाणी घेतलं होतं त्यातलंच मी यात थोडं वापरले आणि हे बारीक करून घेतले. आता हे बाजूला ठेवायचं. वर एक फोडणी करून घेऊ. एक 2 चमचे तेल घ्यायचे. तेल तापलेलं आहे आपलं. आता मोहरी त्यात घेऊ, जिरे, उडदाची डाळ 2 चमचे, 2 चमचे हरभऱ्याची डाळ, थोडी कढीपत्त्याची पानं, हे छान परतून घ्यायचं. फोडणी आपली झालेली आहे करून, गॅस बंद करायचा. आपला रवा पण छान भिजलेला आहे, हे बघा फुललाय छान. आता ही आपण केलेली वाटाणे, ही वाटाण्याची पेस्ट केली, आता ही यात टाकून घेऊ. ही मिक्स करायची. आपल्याला यात पाणी लागणारच आहे, अजून घट्ट झालं हे पीठ. एक 1.5 चमचा मीठ, हे उरलेलं पाणी सगळं टाकून घेऊ.
इथं पाणी गरम करायला ठेवलं इडलीसाठी. एक 4-5 चमचे अजून पाणी लागणार आहे. आपलं पीठ छान भिजून झालेलं आहे, असं पाहिजे. आता यात सोडा किंवा इनो घालू शकता, पण हे नंतर टाकायचे आपल्याला. आधी तेल लावून घ्यायचं इडलीच्या मोल्डला. प्लेटींना तेल लावून घ्यायचं. आता या पिठामध्ये आपण फोडणी टाकून घेऊ. फोडणी छान मिक्स करून घ्यायची. आता मी याच्यामध्ये इनो टाकणार आहे. तुम्ही इनो किंवा सोडा वापरू शकता. एक चमचा, एक चमचा इनो, थोडंसं पाणी टाकायचं घ्यायचं. आपण घ्यायचं सगळं टाकून लगेच. सोडा टाकल्यावर जास्त वेळ पीठ बाहेर नाही ठेवायचं, लगेचच प्लेटींना लावून घ्यायचं. पाणी पण आपलं छान तापलेलं आहे. एक 5 मिनिटांनी आपण कुकर उघडून बघू. 4-5 चमचे डाळ्या. आपली इडली होती तोपर्यंत चटणी करून घेऊ. 2-3 चमचे खोबऱ्याचा किस, 2-3 चमचे दही, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा साखर. हे बारीक करून घेऊ. आपली इडली झालेली आता बघू, छान झाली. आता आपण थंड झाल्यावर बघू. इडली आता आपण काढून बघू. थोडी गरमच आहे अजून, खूप थंड झाल्यावरच काढायची आहे. गरम खूप आहे अजून, ही वाफा निघतात त्यातून. थंड झाल्यावर एकदम छान निघते. मस्त झाली, छान झाली आपली इडली. हे बघा, जाळीदार मस्त.